नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. पोलीस ठाणे अंबड हद्दीत दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून वीस मिनिटाने बकरी ईदच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्यासाठी रूट मार्च घेण्यात आला. सदरील रूट मार्च हा पोलीस स्टेशन येथून खंडोबा मंदिर मार्गे राम मंदिर, नात्रेकर चौक मार्गे महाराष्ट्रद्वार, चक्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे मेन मार्केटमधून बस स्टँडमध्ये दाखल झाला. यामध्ये अंबड पोलीस स्टेशनचे सहा अधिकारी, बारा अंमलदार, S R P F section, striking force, चोवीस होमगार्ड हजर होते. या संदर्भात जनतेशी संवाद साधून माहिती देताना अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी.
अनुषंगाने रूट मार्च काढला. सर्वांना हे सूचना आहेत बकरी ईदच्या अनुषंगाने. कुठलाही तुम्हाला अ, गोवंश हत्या किंवा त्यांचे वाहतूक चालू आहे किंवा कुठलीही काही माहिती मिळाली बकरी ईदच्या अनुषंगाने असो किंवा गोवंश प्राण्यांच्या अनुषंगाने असो, त्याची तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला माहिती द्या. होमगार्ड सांगतो, हां, सगळ्यांचा माझ्याकडे नंबर आहे, मला फोन करून माहिती द्या. कुठलाही प्रकार घडला तात्काळ त्या ठिकाणी जाणे, माहिती देणे. हां, कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी आपल्याला पुन्हा बंदोबस्त करायचा आहे बकरी ईदचा. कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही. हां, आता नाईटवाले नाईटला व्यवस्थित पेट्रोलिंग करतील. हां, गुड मॉर्निंग अधिकारी लावलेले आहेत तुम्हाला. गुड मॉर्निंग, कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही. सगळ्याला बंदोबस्त शुभेच्छा.
सर, यामध्ये
हा जो आपण मागवतोय, आपल्याला S R P F section आलेला आहे आणि दोन स्ट्रायकिंग आलेले आहेत. दोन स्ट्रायकिंगमध्ये एक अधिकारी प्लस दहा कर्मचारी.